मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याचा दुसऱ्या टप्प्यात जवळपास एकवीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये जवळपास सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. तर याबद्दलचे तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील. जवळपास ऑक्टोबर महिन्यात याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे, जी आर वगैरे काढण्यात आलेले आहे, याचे बरेच तुम्ही व्हिडिओ बघितलेले असतील. परंतु आपल्या व्हिडिओमध्ये स्पेशल अस हे असणार आहे की ते जिल्हे कोणते आहेत एकवीस, त्याचबरोबर मराठवाड्यातील कोणते जिल्हे असणार आहेत, विदर्भातील कोणते जिल्हे असणार आहेत, त्याचबरोबर कोणत्या गावांचा समावेश असणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, POCRA two point zero संबंधी तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एक स्पेशालिटी असणार आहे, ते म्हणजे कोणते जिल्हे जे एकवीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे तर त्याच्यामध्ये कोणते जिल्हे असणार आहेत. त्याचबरोबर जवळपास ऑक्टोबर महिन्यात म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याचा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि दुसऱ्या टप्प्याला सुरुवात करण्यात येणार होती. तर मित्रांनो, बघायचं झालं तर जागतिक बँकांच्या आर्थिक मदतीने सहा हजार कोटी रुपयांच्या योजनेला मान्यता देण्यात आलेली आहे. जवळपास जागतिक बँक जी आहे त्या बँकेच्या मदतीने जवळपास सहा हजार कोटी रुपयांच्या निधीला म्हणजे मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्यामुळे दुसरा टप्पा राबवण्याबद्दल शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती. आता शेतकऱ्यांना बरंच पोकरा, बऱ्याच शेतकऱ्यांना पोकरा म्हणजे काय माहीत नसेल, परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पोकरा संबंधी माहिती असेल त्या शेतकऱ्यांना पोकरा संबंधी जे आमचं गाव आलं का वगैरे अशी त्यांना चिंता लागून राहते व वेटिंगला राहतात की आमचं गावाचं यामध्ये नाव असणार आहे का पोकरा पोकराच्या यादीमध्ये. तर आता या योजनेच्या अंमलबजावणीसाठी हालचाली सुरू करण्यात आलेली आहेत. म्हणजे आता POCRA two point O किंवा टू पॉईंट झिरो म्हणलं तरी चालेल, ही जे पोकरा सेकंड टप्पा दुसरा टप्पा राबवण्यात येणार आहे तर त्याच्या अंमलबजावणीला सुरुवात देखील करण्यात आलेली आहे आणि हालचालीसुद्धा करण्यात येत आहेत. राज्यातील जवळपास छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, वर्धा, जळगाव व नाशिक या सोळा जिल्ह्यांचा, त्याचबरोबर विदर्भातील विदर्भातील जिल्हे बघायचं झालं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर व गडचिरोली अशा एकूण जवळपास एकवीस जिल्ह्यामध्ये सहा हजार नऊशे एकोणसाठ गावांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकवीस जिल्ह्यामध्ये म्हणजे मराठवाड्यातील आणि विदर्भातील मिळून एकवीस जिल्ह्यांचे उर्वरित आता अगोदर पोकरा जी अगोदरची योजना होती त्याच्यामध्ये जे जिल्हे होऊन गेलेले आहेत, ज्या जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला होता त्या जिल्ह्यांना याच्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं नाही. आता या दुसऱ्या टप्प्यामध्ये जे जिल्हे ज्या जिल्ह्यांना ह्या पोकरा योजनेचा लाभ मिळणार आहे त्या जिल्ह्यांचा जवळपास एकवीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे.
याच्यामध्ये बघायचं झालं तर राज्य सरकारने चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढण्यात काढलेला होता आणि POCRA योजना परत एकदा दुसऱ्यांदा दुसऱ्या टप्प्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतलेला होता. तर या योजनेचा जे दुसरा टप्पा आहे त्याची लागलीच अंमलबजावणी होणार आहे आणि टू टू पॉईंट ओ पोकरामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा जे समावेश होणार आहे त्याच्यामध्ये बऱ्याच योजनांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि जागतिक बँकांतर्फे जवळपास सहा हजार कोटी रुपयांचा मान्यता देखील देण्यात आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ याच्यामध्ये आता जे आपण महाडीबीटीतर्फे ज्या योजनांचा लाभ घेतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट योजनांचा लाभ पोकरामध्ये आपल्याला मिळत असतो, हे सर्वांनाच माहिती आहे. तर याच्यामध्ये आता जे जिल्हे पात्र आहेत त्या जिल्ह्यांना लागलीच फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास या अंमलबजावणीला सुरुवात होणार आहे. त्यानंतर POCRA two point O नंतर पुढचा टप्पा येणार की नाही याच्याविषयी देखील आपण शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये जे निवडक गावं आहेत, जे जिल्ह्यातील हिंगोली झालं, नांदेड, परभणी वगैरे जिल्ह्यातील जे निवडक गाव आहेत त्या गावांचा देखील समावेश करणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबून देखील ठेवा, जेणेकरून असेच अपडेट तुम्हाला मिळतील आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.